श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षक हो, नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपला व्हिडिओ आहे तो kalbhairav jayanti याविषयी. चला तर मग पाहूया. सनातन धर्मानुसार कालभैरवाची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. हिंदू पंचांगानुसार प्रत्येक वर्षी मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला kalbhairav jayanti साजरी केली जाते. कालभैरव जयंतीला कालाष्टमीच्या नावाने देखील ओळखलं जातं. या दिवशी भगवान शंकराच्या रौद्ररूपाची म्हणजेच कालभैरवाची पूजा केली जाते. मान्यतेनुसार या दिवशी कालभैरवाचं अवतरण झालं होतं. धार्मिक मान्यतेनुसार जे लोक भगवान कालभैरवाची पूजा करतात त्यांच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी येते, तसेच वाईट शक्तींपासून मुक्ती मिळते. त्यामुळे यंदाची kalbhairav jayanti नेमकी कधी असणार आहे, तसेच या जयंतीचा शुभ मुहूर्त आणि पूजाविधी काय असणार आहे ते आपण जाणून घेऊयात. kalbhairav jayanti कधी आहे? वैदिक पंचांगानुसार यंदाच्या अष्टमी तिथीची सुरुवात बावीस नोव्हेंबर रोजी संध्याकाळी सहा वाजून सात मिनिटांनी होणार आहे, तर याचं समापन तेवीस नोव्हेंबर रोजी शनिवारी सकाळी सात वाजून छप्पन्न मिनिटांनी होणार आहे. अशातच दोन हजार चोवीस सालची kalbhairav jayanti बावीस नोव्हेंबर दिवशी शुक्रवारी साजरी करण्यात येणार आहे. कालभैरव जयंतीचा पूजाविधीचा शुभ वेळ बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजून पन्नास मिनिटांनी ते सकाळी दहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत कालभैरवाची पूजा करण्याचा शुभ वेळ आहे. जर तुम्ही या दरम्यान पूजा करत असाल तर याचा तुम्हाला विशेष लाभ मिळतो. मान्यतेनुसार या दरम्यान पूजा केल्याने घरात सुख, शांती आणि समृद्धी प्राप्त होते. बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसचा शुभ मुहूर्त. सूर्योदय सकाळी सहा वाजून त्रेपन्न मिनिटांनी, चंद्रोदय रात्री अकरा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी, राहुकाळ सकाळी दहा वाजून अठ्ठेचाळीसपासून दुपारी बारा वाजून सातपर्यंत, अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून सेहेचाळीस मिनिटांनी ते दुपारी बारा वाजून अठ्ठेचा अठ्ठावीस मिनिटांपर्यंत, अमृतकाळ दुपारी तीन वाजून सव्वीसपासून ते पाच वाजून आठ वा आठ मिनिटांपर्यंत, ब्रह्ममुहूर्त प्रातःकाळ पाच वाजून अठरापासून ते सकाळपर्यंत. kalbhairav पूजाविधी. कालभैरव जयंतीच्या दिवशी पूजा करण्यासाठी सकाळी लवकर उठून म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणे, त्याचबरोबर पांढरे कपडे परिधान करावेत आणि उपवास करावा. सर्वात आधी भगवान शंकराची आणि कालभैरवाची पूजा करावी. कालभैरवाला काळे तीळ, उडदाची डाळ आणि मोहरीचं तेल अर्पण करा. त्यानंतर मोहरीचा दिवा लावावा.
पूजेच्या शेवटी कालभैरवाची आरती करा. पूजेच्या नंतर व्रत पूर्ण झाल्यानंतर श्वानाला तीन ते पाच गोड पोळ्या खाऊ घाला. मान्यतेनुसार असं केल्याने पूजेचे फळ लवकर मिळते आणि घरात सकारात्मकता ऊर्जा निर्माण होते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.